तर सगळ्यात आधी तुम्हाला माझ्याकडून होळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. मध्ये ह्यांनी सकाळच्या पारी पहाटच जाणार आहेत, मग ह्यांना उद्याच्याला आता काय द्यावं डब्याला ते कळाना झाले. रात्री जेवण झाल्यानंतर परत मी आणखीन एक भाकर केली 11 वाजता, कारण ह्यांनी आधी म्हणलं होतं स्वयंपाक करताना येणार आणि परत म्हणलं मी येणार नाही. मग मी त्यांच्या वाटणीचा स्वयंपाक काय केला नव्हता. परत म्हणलं निघालो, बाई एक भाकर केली त्यांच्या परत. विषय असा झाला की ह्यांनी नुकतं जेवण करून आलं आणि भाकर तशी शिळी पडली बघा त्यांच्या वाटणीची. हाय सगळ्यांना. तर बघा आज लय दिवसात ना बघा मी संध्याकाळच्या टायमाला सुरुवातीपासून व्हिडिओ घेते. आता 6:30 वाजले बघा आणि आता मी ठेवलाय चहा. मी लागले स्वयंपाकाला. आज मी खूप दिवसातनं लवकर स्वयंपाकाला लागले. म्हणलं करा, कारण थोडंसं बघा काम आहे, म्हणजे ते त्यातलंच आहे, पण ते सांगितलेलं बघा राधूसाठी ते करायला लागले. तर त्याच्यामुळे मी लवकर करायला लागले स्वयंपाक. म्हणलं स्वयंपाक करून घ्यावा आणि स्वयंपाक झाला ते काय करायचं ते करून घ्यावा म्हणलं. त्याचा लयच बरंच कुटाणा आहे बघा, म्हणून 6:30ला स्वयंपाकाला लागले. तर त्याच्या आधी मी ठेवला चहा बघा इथं. तर चहा ठेवला, मी गॅस कमी केला. चहा इथं मस्तपैकी असं चहा उकळतोय. त्यात मी विलायची आणि अद्रक टाकले. तू गेला असता बोलायच्या नादात. दुर्गा गप ना, दुर्गा वाजू नको ना. आणि कृष्णा व राधू सगळी बाहेर खेळतात आणि दुर्गा पण बाहेर खेळत होती, तर ते आले घरात. तर चला आत्यांना चहा देते. आत्या पण आल्यात आणि आत्यांनी आता टोपलं पण आणलंय. मी टोपलं त्या दिवशी बाजारातनं घ्यायचं होतं. आत्या मला म्हणल्या नको घेऊ, तुला लय महाग देईल ती बाई. माझं 30 रुपये पण आहे तुझ्याकडं आणि परत राहिलेले पैसे देत आहे. मग पैसे दिलं आणि टोपलं पण आणलं बघा. 100 रुपयाचं टोपलं 130 रुपये सांगत होते ते. आणि ते टोपलं मोडलं होतं, खाल्लं खराब पण झालं. वर्ष झालं ते टोपलं आणलेलं, लय खराब झालं. म्हणून म्हणलं आणा दुसरं, तर आणलंय असं मस्तपैकी कलरचं आहे बघा. झाला चहा, तिथे आत्यांना चहा आणि पोरं पण मागतात बघा आता. माझा स्वयंपाक करून पण झाला. फ्लावरची भाजी केली आणि चपात्या केल्या आणि इकडं किचन वाटा सगळं साफ केला. भांडी घासून झाली, जेवण केली आणि भांडी पण घासली, किचन वाटा आवरला. इकडं पोरं हे सगळे TV बघतात. तर 1 वाजल्यापासून बघा मी कपडे धुत होते. सकाळी स्वयंपाक करायच्या आधीच निरम्यात टाकले होते भिजाय, म्हणून तर जरा पटापटा निघले. ह्यांची एका आठवड्याभराची एवढी कपडे बघा. तर मला 1 तास गेला सगळे कपडे धुवायला. इथून तिथून वाळायला टाकलेत बघा अशी. आणि आता दुपारचे 2 वाजल्यात. 1 वाजल्यापासून धुत होते कपडे. पोरं आता ट्युशनला गेली, राधू गेली ट्युशनला आणि बाकीचे तर बारकी चिरकी कपडे इकडं बघा पोरांचे वाळायला टाकले. तिथं पण त्यांचं जर्किंग आहे बघा. इथं इथली फाटच कोणी न्यायला काय माहिती. रोज एक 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 फाटी कोण नेते कळू देत नाही, अंधारातच नेते वाटतं. दिसल्यावर तरी सांगता येईल. आता तेवढं 2-3 फाट्या 3 दिवसात गप झालं की ऊनच नाही मग कपड्याला. इथंच दिवसभर टाकायची वाळाय. तर चला मी घेते माझं आवरून. वेणी काय घेतली नाही आणि सकाळपासून पण काय ब्लॉग घेतला नाही. सकाळी झाडलं होतं तरी पण किती पाला पडलाय बघा इथं.
तर सगळ्यात आधी तुम्हाला माझ्याकडून होळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा बघा. तर माझं आताशी सगळं काम झालं आहे आणि तुमचं सगळ्यांचा पुरणपोळीचा स्वयंपाक सगळं झालं असं निम्मा अर्धा आणि कोणाकोणाचं सगळं झालं असेल तर माझं काहीसुद्धा झालं नाही बघा. आता दुपारच्या 2:30 वाजले तर थोडंसं काम होतं ते करून घेतलं आहे आणि सकाळपासून ब्लॉग काही घेतला नव्हता बघा. म्हणलं आता तरी घ्यावं, राधू ट्युशनला गेला तर. तर आत्ता एवढ्यात वेणी हे घातली, थोडंसं आवरलं माझं पण. सकाळपासून केस ओली होती, वरच बांधली होती. म्हणलं थोड्या केस सुकून द्यावात आणि स्वयंपाकाला लागावत. एवढं तेवढं व्हिडिओ हे अपलोड होतं, केस एवढे तेवढे वल्ले आहेत ते वाळून निघत्यान म्हणलं. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक करा म्हणलं. होळी संध्याकाळी ते पेटवतात बघा ती, ते पण करा म्हणलं. कशाला सणासुदीला नाट लावायचं नको म्हणलं. आणि त्याच्या निमित्ताने पोरं पण खात्यान बघा, राधू पोळी खात्यान. ह्यांना विचारलं करू का पोळ्या, तर ह्यांनी म्हणलं नको. आणि परत म्हणलं कर, आधी कर म्हणलं, परत नको म्हणलं. तर ह्यांचं काय कळना, कारण त्यांना काय पोळी आवडत नाही. पण सणसुद्धा आहे म्हणलं करावं लागतं आणि करावं पण म्हणलं बघा. त्याच्या निमित्ताने पोरं पण खात्यात, पोरांना पण आवडते. तर झालं आहे माझं सगळं काम. आहे ह्यांनी झोपला तर दुर्गा झोपली आणि मी इथं बसले तुमच्या संग बोलत. तर मला थोड्या वेळानं आता स्वयंपाकाला लागायचं आहे आणि डाळ पण नाही, डाळ आणायची. आता दुकानं उघडे असत्या पण जवळची नाही, तिकडं चढावची बघा. तर उन्हातान्हात मला जावं लागन, डाळ आणावं लागन आणि गुळ आणावं लागन बघा. मग आणायचं, मग तिथनं पुढं स्वयंपाकाला लागायचं. आणि बाकीचे कामं मी सकाळीच करून घेतली होती. राधूची शाळा होती, तिला आधी डब्बा दिला करून, तिचं आवरलं, तिचं ते हाताने आवरते, मस्त डब्बा करूस तिचा बघा. तिला फक्त पाणी ओतून द्यायचा, वरचा ब्रश काढून द्यायचा, तिचं ते सगळं हाताने करते, फक्त डबा करून द्यायचा तिला. कधी कधी उशीर झाला म्हणजे पटापटा आवरू लागायचं तिला एवढंच. मग तिला शाळेत लावल्यानंतर बाहेरचं पारूसही काढलं. खूप खराब होतं बघा, झाडाची पानं पडतात ना वाळलेली, त्याच्यामुळं 2 टाईम झाडावं लागतं सकाळ संध्याकाळ. भांड्याचा पाळा आहे, रात्री तशी भांडी घासली होती, आत्ता मग अशी भांड्याचा पाळाही घासला. रात्री किचन पण आवरून ठेवलं होतं बघा. मग आंघोळ सकाळी केल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा मी आंघोळ झाल्या झाल्या सगळी घरदारं पुसून घेतली. काल काय फरशा पुसल्या नव्हत्या मी आणि आज सण पण आहे म्हणलं आणि सकाळच्या परच पुसून घेतलं तिन्ही पण रूमा, किचन, हॉल आणि बेडरूम. आणि मग ते झाल्यानंतर मग मी आपणला चहाही केला होता. आपा पण आलते, भाऊजी पण आलतं. थोडासा नाश्ताही केला सगळ्यांनी, भाऊजींनी आम्ही, भाऊजींनी पपईच खाल्ली, काय खाल्लं नाही. सागरी सगळेजण होते बघा. मग त्या ते झाल्यानंतर मग देवपूजाही केली.
मग स्वयंपाकाला लागले, थोडासा स्वयंपाक केला, जेवणं केली. मग तिथनं पुढे ह्यांचे कपडे धुतले बघा. तुम्हाला म्हणलंच बघा मी आता ह्याच्या आधी बोलायच्या आधी बघा पाठीमागं म्हणलंच कपडे धुतलेले, त्याला खूप वेळ झाला. कारण ह्यांच्या आठवडाभराचे कपडे 2-4 ड्रेस असतात, पॅन्टी शर्ट ही, मग तीच तीच बदलून बदलून घालायची, खराब होत्यात. आणि माणसांचं कसं असतं, थोडं मळालं की दुसरा घालायचा आणि ते मळालं की परत तिसरा घालायचा. मग दिसाड दिसाड तीच कपडे घालायचे, खराब होत्यात. आणि गाडीवर ये जा करून फुफट्याने ह्याने आणि धुवायचे नाही तशीच, मग ते खूप घाण झाले होते बघा. मग त्याला निरम्यात टाकली होती भिजायला आणि उद्या सकाळी ह्यांनी जाणार आहेत. तर ह्यांनी आल्यात, यायचं नव्हतं पण रात्री ह्यांनी फोन केला होता, कामावरून आलो आहे निघतो म्हणून बघा. तर म्हणलं निघा, मला म्हणलं काय करू, राहू का येऊ म्हणलं, लय उशीर झाला आहे. मी आधी या म्हणलं होतं, कारण 6 वाजता ह्यांनी कामावरून आले होते तिथं बघा पुण्यामध्ये. म्हणलं या, कारण ह्यांनी मला आधी सकाळी म्हणलं होतं मी येतो संध्याकाळी 9-10 वाजूस तर. म्हणलं 9-10 वाजूस तर म्हणलं काय लय टेन्शन नाही, काही एवढा काय उशीर नाही होत म्हणलं, गाड्या हे भरपूर चालू असतात म्हणलं चालतंय. मग मी स्वयंपाक करत होते रात्री बघा. मग त्या टायमाला त्यांचा फोन आला होता, काय करते काय नाही. मग मी स्वयंपाक बनवत होते, ह्यांचा पण यायच्यात म्हणून. आणि बोलत बोलत काय झालं काय माहिती आहे काय करत, ह्यांनी म्हणलं आता नको, आधी येतो म्हणलं, आता नको म्हणलं, उशीर झाला आहे. मग मी दोनदा तीनदा म्हणलं या, आणि मग परत त्यांनी लयच बारीक आवाजात बोलायला लागले, उशीर झाला आहे नाही येत, उद्याच्याला येतो नाही तर मग डायरेक्ट पुढच्या गुरुवारी. मला लय वाईट वाटलं, उद्या पण नाही म्हणलं, उशीर झाला आहे म्हणलं, राहू द्या म्हणलं, तुम्हाला नाही जमत आता तर मग उद्या या म्हणलं, उद्या पण नाही पुढच्या गुरुवारी म्हणलं. मग मी म्हणलं तुम्हाला कधी यायचं ते या मग, असं बोलत बोलत हे झालं. मग परत मग त्यांनी कॅन्सल केलं. मी परत फोन केला, येत आहे का नाही, या आज यायचं असलं तर या, नाहीतर मग उद्या या म्हणलं, उद्या मी येणारच नाही म्हणलं. असं तसं हे करत मला लय वाईट वाटलं. म्हणलं सण पण आहे, पोरं पण पप्पा पप्पा करतात, एक एक दिवस पुढं ढकलतात आणि असेच नादी लावतात आणि डायरेक्ट पुढच्या ह्याच्यात ढकललं. मग मी दिला फोन ठेवून. मग परत फोन केला मीच, मग परत ह्यांनी म्हणलं येतो. मग त्यांना आली माझी माया. मग त्यांनी आलं, तुम्ही म्हणत होता एवढ्या रात्रीचं कशाला दादाला येऊन दिलं, तर मी पण आधी नकोच म्हणलं होतं, ह्यांनीच परत आले बघा. तर असू द्या, आल्यात ह्यांनी. आता मी स्वयंपाक करते, 5-10 मिनटं बसते, व्हिडिओ अपलोड करते आणि सामान आणते, डाळ आणि गूळ बघा, आणि लागते स्वयंपाकाला. आणि मध्ये ह्यांनी सकाळच्या पारी पहाटच जाणार आहेत, मग ह्यांना उद्याच्याला आता काय द्यावं डब्याला ते कळाना झाले. माळं आणावं लागत, नाहीतर थोडीशी घरातलीच काहीतरी भाजी करून द्यावं म्हणलं, उद्या पण लवकर उठायचं. तर असू द्या, व्हिडिओ लय मोठा होता, इथंच एंड करते आणि घेते आवरून मी पण.
झालंय सगळं काम. फरशा इथं सकाळीच पुसल्या होत्या आणि इकडं दुर्गा झोपली आणि ह्यांनी झोपलं तिकडं. राधू तर ट्युशनला गेला, तुम्हाला सांगितलं. आणि काय काय शब्द माझ्याकडनं डबल टेबल गेला, सॉरी बरं का. तुम्ही म्हणता एक शब्द तीन चार वेळा गिरवते, कारण मला कधी कधी व्हिडिओ बनायचं मूड नसला तर चुकून चुकून दोन तीन वेळा तेच शब्द माझ्या तोंडात येतात. तर असू द्या, चला व्हिडिओ इथं चेंज करते. बाय.